नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अथनी सैनिकाचा हृदयविकाराने मृत्यू, कुटुंबात शांतता. लष्करात सेवा बजावणारे चंद्रू काशीद वय 39 यांचे मंगळवारी पहाटे पंजाबमध्ये कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांचे पार्थिव बुधवारी त्यांच्या मूळ गावी अथनी तालुक्यातील सुताट्टी गावात पोहोचले. सैनिकाच्या मृत्यूची बातमी कळताच गावात शोकाचे वातावरण निर्माण झालं होतं. मृत सैनिकाचे पार्थिव घेऊन जाणारे लष्कराचे वाहन गावात येताच जमलेल्या लोकांच्या डोळ्यात अश्रू आले. वीर योद्धा अमर रहे आणि भारत माता की जय अशा घोषणा देत जनतेने सैनिकाला श्रद्धांजली वाहिली. सुताट्टी गावातील प्राथमिक शाळेच्या परिसरात पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. कुटुंबातील सदस्य शोकाने भारावून गेले. नंतर पूर्ण सन्मानाने अंतिम संस्कार करण्यात आले. लष्करी अधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. राजकारणी आणि अधिकाऱ्यांसह अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून पुष्पांजली वाहिली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.